चला प्लास्टिक वाला प्लास्टिक, हरक माल प्लास्टिक.
माय बाई हो, आज तर सारे प्लास्टिकचे भदाळा आले वाटते केले, भरणी आहेत, गुंड आहेत. अ भाऊ थांब जा म्हणलं दोन मिनिटं.
हा चला चला चला, प्लास्टिक हरेक माल प्लास्टिक.
थांबा म्हटलं भाऊ, काय काय आहे बाबा? एक असं घमेला आहे का प्लास्टिकचं?
हो मावशी, घमिलं, टोपलं, गुंड भरणं, भाजी धुवायच्या टोपल्या, भाज्या ठेवायच्या टोपल्या, सगळंच आहे. पाहून घ्या, पाहून घ्या, पाहायला काही पैसे नाहीत पडत.
अ, थांबा ना बाबा, मग जरसं पाहिले पैसे नाहीत पडत आणि चालले चालले पुढे. मला घमेला दाखवा एक साजरं असं मस्त असं अं, म्हणजे त्या डायगी धुतली तर राहिली पाहिजे आणि ढोरायला खरकटही नेला गेलं पाहिजे, असे तुम्ही दाखवा.
अच्छा म्हणजे दोन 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 पायात ना, हे पहा हे पहा, दोन क्वालिटीचे दोन आहेत. या ना मावशी, या पाहून घ्या.
नाही एकच चालते मला. म- मला काय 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 दाणीत पाहिजेत. काय होऊन राहिलं?
अरे घरी कामाला तेच वापरसान लगे, भाज्या गिज्या धुवाले, दायगी धुवाले, त्याच्यातच गाईचं खरकट नेसान का?
काय गोर आहे? काही गोर नाही, मी काय एवढी बा- चोकटायची नाही. दाखवा मला तुम्ही आणि भावगी बरोबर लावा.
पाहून तर घ्या मावशी, भाव फिक्स आहे, पाहून घ्या, पाहून घ्या. अरे या प्लास्टिक प्लास्टिक, अरे माल प्लास्टिक.
माय बाई, आज का प्लास्टिक वाला आला का हा गावात? माय बाई, हो, साजरे भदाळ दिसतात हो, भरणे गिरणे तर मस्त आहेत नेऱ्या नेऱ्या रंगाची. <laughs> पाहू दे बरं. माय इमली आहेस का? का बा इमले, काय घेऊन राहिली माय? आज सारा झालं माय रंगी बेरंगी केले. हा? हो ना shantabai, आता मी खरकट पाणी फेकायला आलती तर दिसला हा बा. अं, मले ना घमीला पाहिजे साजरं असं. बारा मस्त आणले ना भदाळ. हं, भरणे गिरणे तर नेऱ्या नेऱ्या रंगाचे मस्त दिसतात. प्लास्टिकचं आहे पण समजा चिरलं की द्या फेकून, नाही जोडला जात ना दुरुस्त होत.
अरे मावशी, आजन्म फुटणार नाही असे भांडे आहेत. तुम्ही एकदा भरणं घ्या, तुमच्या सुना वापरतील. एवढा दट आहे म्हटलं. इम्पोर्टेड इम्पोर्टेड प्लास्टिक आहे, असं हलकं फुलकं प्लास्टिक आपण वापरतच नाही मावशी. नाही तर पहा, भरण्यावर उभ्या राहा, उभा राहून पाहिलं तरी बी भरणं चिपणार नाही म्हणलं. चिपलं तर फुकट, माल जर तुम्हाला खराब दिसला तर फुकट.
काय भरणं उभी राह तुम्ही त्याच्यावर, चिपलं तर मला आणि नाही चिपलं तर मग पाहू.
<laughs> हा, मावशी ते बोलायच्या गोटी झाल्या. अं, तुम्हाला घमीला पाहिजे ना? घमीला ए, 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 घ- घमीला काढ रे. मावशी या पा, या मावशी, या मावशी, काय पाहिजे तुम्हाला?
मले बापा हे भरणं पाहायचं होतं, बाकी काही नाही बापा. मला काही घ्या लागत नाही, पण दिसलं साजरं म्हणून आली घातलं. केवढ्याला लावलं म्हणलं हे भरणं?
कोणतं हे का सगळा भाव एकच आहे म्हणा. अं, हे दीडशे रुपयाले.
माय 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 माय, लहान महाग नाही झालं. हा स्टीलचं भरणं घ्यायला गेलं तर भेटते भाऊ दीडशे रुपयाला, आणि प्लास्टिकचं याची काही गॅरंटी राहते का? आणि ते बी दीडशेचं. हे तर माय बाई एवढं महागाचं हे आम्हाला नाही पाहिजे.
अरे बा मावशी, पाहून घ्या, पाहून घ्या. माय सांगले दीडशे, तुम्ही किती देता? अं, तुम्हाला सांगा ना किती, सांगा किती देता, बोला बोला किती घेता?
एकच पाहिजे होतं मला. किती काका, दहा पंधरा थोडे पाहिजात. बरं बरं सांगा, पण तुम्ही तर एखादा मला दीडशे सांगले, आता मी पन्नास कसं म्हणू, मला विसरम लागते ना.
म्हणताच काय नाही मावशी, मग सरम लागते तो. काही भाव करता का मावशी? मी दीडशे सांगलो, तुम्ही पन्नास म्हणता, काही वेळ आहे का मावशी? हा, पन्नास रुपयात मला बी नाही भेटलं म्हणलं ते.
पहिलेच म्हणलं देसान तर द्या, मला काही घ्या लागत नाही, मला काही अर्जंटच नाही.
अर्जंटचा नाही, बाईचा स्वयंपाक झाला वाटते. नवरा गेला असेल वावरात, बाईचा स्वयंपाक पाणी झाला आणि आली आता माझ्या डोकं दाब्याले. दीडशे सामान पन्नासले मागते. नाही, आज लोक ऐकलं होतं म्या, बाया लय भाव करतात, लय बार्गेनिंग करतात, पण भाव करता करता अं, दुकानदाराचं कळमुळणच करतात. हे आजच पाहिलं या गावात आल्यावर.
अमाय बाई, प्लास्टिक वाला वाला का माय व साजरे साजरे आहे तू भरणे. <laughs>
हो बाई, एकदम एकदम इम्पोर्टेड इम्पोर्टेड. भरण्यावर उभे जरी राहसान तरी भरणं चिपणार नाही, फुटणार नाही, दबणार नाही. गॅरंटी आहे, गॅरंटी आहे. हरेक माल प्लास्टिक प्लास्टिक, हरेक माल, पण गॅरंटीचा गॅरंटीचा.
आण रे इकडे, लय गॅरंटी गॅरंटी देऊन राहिला. हा, भल्ला गेला या बाईचा स्वयंपाक झाला वाटते, नवरा वावरात गेला वाटते. हा, दाखवतो तुला भरण्यावर उभं राहून आता. आणि चिपलं फुटलं तर माझी जबाबदारी नाही. तूच तोंड वासू वासू सांगून राहिला गॅरंटी आहे, गॅरंटी आहे, चिपणार नाही, फुटणार नाही, दबणार नाही.
अरे अरे ओ बाई बाई बाई, उभे राहता का त्याच्यावर?
काऊन, तूच तर म्हणून राहिला मागापासून, उभ्या जरी राहायसान तरी चिपणार नाही, फुटणार नाही, दबणार नाही. मग आता कोण भेट?
अरे बा बाई, ते वीस किलोची तीस किलोची पोरगी सुरगी उभी राहिली तर दबणार नाही. नव्वद किलोची बाई जर त्याच्यावर उभी राहील तर त्याचा सुराळा नाही होईन का बाई? उतरा उतरा, खाली उतरा.
नव्वद किलोची हाव मी? हा, तू आलता का वजन काटा घेऊन मा वजन मोजेले? कोण आहेस रे तू? हा, मगापासून जा मायला खोटा काढून राहिला. हा, आज लोक मायातले खोट काढायची हिंमत मा नवऱ्याची नाही झाली म्हणलं, तू कुठून काढला रे? आता तो भरणं ना चिपून दाखवीन तर नावाची शांती नाही. आणि चिपलं तर पैसे वापस दिले नाहीत पण भरणं वापस. अजून एक नव त्याच म्हणलं.
अरे बापा रे, बाई बाई बाई, मी माफ माफ माफी मागतो बापा बाई. तुम्ही लय वीस किलोच्या हा, पंचवीस वर्षाच्या बाई हा. अं, नाही नाही, न- ब- पोरगी सुरगी आहे, पोरगी सुरगी बाई, फक्त खाली उतरा. अरे बाबा, भरणं.
<laughs> आता म्हणशील म्हणशील उभे राहा, दबत नाही.
गेलो, शंभर रुपये कसे भेटलेच ते भरण्याचे. शंभर रुपये मातीत गेले, बाईनं चिपूनच टाकलं बापा भरणं. काय बाई, असं असते का कुठे? प्लास्टिकच्या भरण्यावर उभ्या राहता तुम्ही?
आता नाही बाई, काय दोन तोंडे माणूस आहे आ? असं नाही जमा. बापा, मा गावात कोणी बी केले त्यानं जमतलं. बापा, मागच्या बारी चादरावाला आलता, म्हणे चादराचा रंग जाणार नाही, धुतल्यावर आटूणार नाही, सुकळणार नाही. त्याले मा दारातच उभं केलं आणि तीस टब्बर पाणी आणलं आणि त्याच्यात देखता चादरा पाण्यात बुचकैले अन रंग गेला आणि त्याच्याच तोंडाले फासला. आपलं काम लय डेंजर, जसं म्हणसान तसं करून दाखवतो. तापासून चादरीवाला माग येटायात थांबतच नाही.
गळा भरणं गळा. तुम्हीच म्हटलं तर भरणं जर चिपलं तर पैसे वापसून भरणं फुकट. चला भरणं द्या.
घ्या बापा घ्या हे भरणं अन जा घरी. तुमचा नवरा दिसला तर त्याचे फक्त भरणं भर पाण्यानं पाय धुवायची इच्छा आहे बाई माई. नाही त्या परमेश्वराचे पाय धुतो मी. तो लय बिचारा लय कावात अशील, तो दिसला पाहिजे फक्त मले. हाय का गेला नाही म्हणजे तुमच्या कावानं टिकला का गेला म्हणलं.
आ?
<laughs> नाही बाई नाही, रक्षाबंधनची भेट समज मा ऐकून. <laughs> मै बहीण होयस मी तो भाऊ, मले रक्षाबंधनची भेट दे. मा सामानाचा धिंगाणा नको घरू माय, अन जाय माय घरी जाय, दिल्या घरी चुकी राय. अन संग हे मला फुकटचं भरणं बी घेऊन जाय.
हा रंग नाही पाहिजे मला, तो निळा रंग द्या, साजरा दिसते दंटे. नाही राहू द्या, नाही तर का इमले हा रंग जसा भरण्याचा मा साडीवर मॅचिंग झाला नाही. <laughs> राहू दे राहू दे, मा साडीले मॅचिंग आहे. अतून आता हापशी आहे, हापशीन भरूनच नेतो ना.
जा जा लवकर जा बाई. तुम्हाला घमिलं पाहिजे होतं ना, फक्त उभ्या ना करावं घमिल्यावर.
मला पाहू दे भाऊ गमीला.
म- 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 एक एकच आहे घमिलं, एकच आहे. त्या बाईनं पहिले मागलं होतं.
आवाक दादा काऊन भेटा आता तुम्ही मला बहीण म्हणलं, मा तुम्हाला भाऊ म्हणलं, रक्षाबंधनची भेट म्हणलं, आता काही मी तुमच्या घमिल्यावर उभी नाही राहत. दाखवा पैशानं इकत घेतो जी, द्या पाहू द्या फक्त मला.
वाचलो. काय काय गिराईक भेटतात अन काय काय नगिने असतात देवा. ये पा मावशी.
हो दाखव बापा. हो, असंच पाहिजे होतं मला खोलगट. हा साजरं केवढ्याला लावलं भाऊ?
बाई फक्त दोनशे रुपयाले, फक्त दोनशे रुपयाले कोणतं बी घमिलं घ्या, फक्त दोनशे रुपयाले. गॅरंटी म्हणसान तर त्याच्यावर उभं नाही, उभं नाही, उभं नाही, उभं नाही. हातानं दाबून पहा तरी चिपणार नाही. ही बाई तर डबल मागं मिल्यावर उभं राहायची वय.
झालाय का तुला परीक्षेचा अभ्यास? बिचारे किती लवकर आली व पीटी वन. मला तर वाटलं टाइमच आहे टाइमच आहे. बाई मला तर राहिलंच होतं बिचारे जरासं. मग बाई होता अभ्यास झाला का? नाही बाई मला तर पूर्ण झाला बाई, सगळंच कम्प्लीट आहे मला. नाही ना व, म्हणजे मला झाला पण मला ना थोडस ना सायन्स मध्ये थोडस होतच क्युरी. तर अं, काल ट्युशन मध्ये विचारलं ना मी तर ठीक आहे म्हणा, पण तरी ना यावेळेस मला सायन्सचा जास्त अभ्यासच नाही झाला बिचारे. त्याला झालं का सगळं? का मॅथचं ते चौथ चौथं लेसन झालं का तुला सगळं क्लिअर?
ए प्लास्टिक प्लास्टिक हरेक माल प्लास्टिक, भरणं गुण गमिलं टोपलं भाजी धुवाच टोपलं भरणं गुण, काही बी घ्या काही बी घ्या. अरे हरेक माल प्लास्टिक प्लास्टिक गॅरंटी गॅरंटी.
बाई हे किती वाजता आलं वा? अ, भरणी पण किती कलर कलरचे आहेत. <laughs> अय जस नाही पाय ना. हा पाहून राहिली ना. हा ए, केवढ्याचा भाऊ हे लाल रंगाचं भरणं?
हा दीडशे रुपयाचं, दीडशे रुपयाचं भरणं कोणतंही घ्या, कोणतंही घ्या, दीडशे रुपयाचं भरणं. आताच तिकडे आहे, दहा भरणे कटले म्हटलं, बस एवढेच राहिले आता. दहा भरणे एकाच बाईने घेतले, एकाच ठिकाणी कटले भरणे सगळे. लय इम्पोर्टेड माल आहे, इम्पोर्टेड आहे.
मावी हो, दहा भरणे?
कोणत्या येटात घेतले बापा?
अं, तुम तुमच्याच गावात तिकडे घ्यायचं आहे का? लवकर सांगा, लवकर सांगा.
लय चांगले आहेत वाटते म्हणून तर दादा भरणे घेतले है ना हो, जोसने? भाऊ दाखवा मला.
तू घेतो का?
हो ना, तसंही ना मला एक भरणं पाहिजेच होतं प्लॅस्टिकचं. कसंही फुटत नाही ना पडलं तर, आणि टिचतही नाही, फुटत चिप चिपतही नाही. घागर नेली बिचारे की ते फुटतेच पडली गेली की जरशी खे ठेवली की जर जरसं जरी जोराने ठेवली ना तरी घागरीला चिरा जाते. आणि स्टीलचं भरणं न्याव ना तर परवाच्या दिवशी बिचारे मी हापशीर गेली स्टीलचं भरणं घेऊन आणि मला पाय घसरला, मी पडली तर बिचारे मला भरणं चिपलं. त्याच्यापेक्षा आता पाय ना प्लॅस्टिकचं हे कसं आहे, चिपती नाही फुटतही नाही.
हो हो, गॅरंटी आहे, गॅरंटी आहे, कोणतंही भरणं घ्या.
अबो अतिच थांबतो, मी मायले बोलावून आणतो.
तू आणलं पाहिजे, तो आईले लावून का तूच घेतो?
नाही, मग आई वावरात जायला. मग ते काकू येते ना, त्या काकून ज्या भावात घेतलं त्या भावात मला बी एक भरणं दे जा. बकेट आहे का?
हो, बकेट आहे, हांडा आहे, गुंडा आहे, प्लास्टिकचे टोपले आहेत, भाजी धुवाचे टोपले आहेत, कांदे आलू टमाटे ठेवायचे टोपले आहेत, समजा आहे समजा आहे.
एवढा नाही पाहिजे मला, फक्त एक बकेट दाखवा आणि लागे एक भरणं दाखवा. थांबा, त्या काकूला येऊ द्या, ते काकू बरोबर भाव करतील मग.
कुकडा आहे हो पिंकी, आपल्या दारात कोण नाही येऊ दिलं मग तू त्याच्या मागे हिंडत राहतं. येतच होता ना आपल्या येत आहे तो. अहो आई चाल, तिकडल्या येत आहे ते काय एकट्टा दहा भरणे कटले म्हणतात, मग सगळे कटून जातील ना आपल्या घराला गेलो. हे बाय एक भरणं घे बरं. अव प्लास्टिकचे होत नाही, काय गॅरंटी राहते या प्लास्टिकची, चिरलं की गेलं.
बाई गॅरंटी आहे, प्लास्टिक हलकं फुलकं प्लास्टिक नाही, महागाचं प्लास्टिक आहे, लय जाडं इम्पोर्टेड कंपनीचं प्लास्टिक आहे बाई. आताच तुमच्या गावात तिकडल्या वाड्यात एकखट्टा दहा भरणे गेले म्हटलं बाई.
माय बाई कोण घेतलं माहित दहा भरणे एवढे? अं, दाखवा बरं, पाहू द्या बरं.
घ्या घ्या घ्या, काळा काळा कोणताही घ्या, तुमच्या अलग अलग रंग आहे, जो रंग पसंत येईन तो, भाव एकच आहे, रंग कोणताही घेऊ शकता, भाव एकच आहे.
हम्म जसं बरं दिसते पण हम्म, चिरला गिरला भाऊ की काही जमत नाही प्लास्टिकची अशी नाही, कडक प्लास्टिक आहे जसं नरम पाहिजे होतं का जरसं?
काय बाई पहा ना, एवढं नरम प्लास्टिक आहे ना, पहा ना, चिरत नाही ना, गॅरंटी आहे ना. परवाच्या दिवशी तिकडल्या लाखोंड्यात गेलतो म्हटलं बाई, तर अं, गाडीच्या गाडी एका एटातच रिकामी झाली. प्लास्टिक इम्पोर्टेड आहे ना बाई, ते लोक हुशार आहे, हिंटी फिरते आहेत, काही माहित आहे. तुम्ही जर अकोल्यात जसा ना बाई तर लय महागात भेटते म्हटलं, हेच भरणं तुम्हाला चारशे रुपयाचं भेटीन. आता मी गावात आलो म्हणून तुम्हाला दीडशे रुपयात देऊन राहिलो बाई, निरा स्वस्तात आहे, निरा स्वस्तात आहे, घेऊन घ्या, एक घ्या, दोन घ्या, चार घ्या, खुश राहायसा आणि आयुष्यभर टिकते बाई. ते काय का मातीचं भरणं आहे का बाई, पडलं तर फुटलं, स्टीलचंही पडलं तर चिपलं, प्लास्टिक आहे बाई प्लास्टिक, काही केल्या त्याचं काहीच होऊ शकत नाही. आयुष्य जन्म जन्म चालीन बाई, तुम्ही काय तुमच्या सुनाबी याच्यातच पाणी भरतीन.
आई घे ना मग, एवढं एवढं चांगलं आहे म्हणतात ते तर मग. आवा मुखी रे, ते तसेच सांगत असतात. त्याला का घरी तयार केला का एवढी गॅरंटी देऊन राहिला? प्लास्टिक बाई प्लास्टिक, त्याला काय तसंच म्हणत असतात. चुप राय, घेतो घेतो म्हणून नको, मग तो भाव कमी करणार नाही, आम्हाला पाहिजे नाही असं म्हणायचं, मग तो जसं कमी करत असते, पाहिजे पाहिजे असं केलं तर कमी नाही करत, मग येतून बसते. तू चुप राय, मी बरोबर करतो.
हा काही खास नाही भाऊ असं. हम्म लय पतला आहे. काय होय तर तिथं रेषी आहे माय बाई, फुटकं गिटकं तर नाही?
बाई फुटेल नाही, पाणी भरून घ्या, पाव पाणी भरून पाहू शकता तुम्ही. पडलं तर दिसणार नाही, आपटलं तर फुटणार नाही, फेकलं तर कोणाला लागणार नाही. लय खास म- माल आहे बाई हा, एक नंबरचा आहे. प्लास्टिक पहा तुम्ही, प्लास्टिक पहा किती साजरा आहे. असं भरणं तुम्हाला स्टील मध्ये भेटणार नाही, खापरातही भेटणार नाही, तांब्या पितही भेटणार नाही. इतकं हलकं फुलकं वापरायला लय सोपं आहे बाई, काहीच टेन्शन नाही, घासा घुसाचं टेन्शन नाही. धुतलं की असं केलं की झालं.
हा तसं बरं आहे म्हणा हे. हम्म, भाव लय झाला पण बराबर सांगा. तसं मला काही पटलं नाही, बलवत चिरचा राहीन लय पतलंय दिसते जरसं, रेषी आहे याच्यावर. बरोबर सांगा, दीडशे रुपये लय होतात.
काकू मलासाठी बी घ्या लागते एक.
बरं पाहते पोरगी घेतो म्हणते, मग दोन भरणे घ्या तुम्ही, बरोबर सांगा आता.
अं, बाई तुम्ही दोन घेता तर एकशे चाळीसला लावून देतो मी.
अं, शंभरात दोन द्या.
तर काय बाई, काही लावता काही मागता का निरा? दीडशे म्हणून राहिलो मी, एकशे चाळीस म्हटलं तुम्हाला, फारी फार एकशे तीस ले, त्याच्या खाली नाही देत मी. शंभरात दोन काय बाई? ठीक आहे, हे लाईने लाईने कुठे भेटतात शंभरात दोन. हे प्लास्टिकचे टोपले घ्या.
आता आम्हाला भरणं पाहिजे, आम्ही प्लास्टिकचे टोपले काय घेऊ भाऊ? हा हे तर आता असंच झालं भाऊ, हॉटेलात जेवायला गेलो आणि स्वयंपाक नाही आहे तर वेटरले घेऊन जा. हे तर काही आहे, आम्हाला जेवण पाहिजे, हे भरणं पाहिजे भरणं. भाऊ हे पा, एकदा तर शेवटचं मागतो, एकशे दहा दोन देऊन द्या, साठ सातचं एक, जाय तिकडे.
नाही बाई नाही, लय कमी होते. जरसक जरसक वाढून द्या जरा. एकशे एकशे अं, एकशे साठले दोन द्या बाई, एकशे साठ देऊन द्या बाई दोन याचे. बरोबर होतात आता, तुमचं नाही ना मान आहे.
हो हो बाबा बाबा लय उभार होती.
लाईनी साईज घ्या बाई, लाईनी साईज आहे याच्यातली.
अमाय बाई, हो. माय प्लास्टिकच्या भांड्यावाला आला का? अं, हो ना हा बाय मन करणं बाई, अं, साजरा आहे का भरणं पहा बरं. दीडशेले म्हणते तो, नाही एकशे साठले दोन, आपले एकशे वीसले दोन म्हणलं तर तो म्हणते की एकशे साठले दोन पुरते का एकशे साठले दोन, हे घेतो म्हणते ना जसनी. पाहू दे.
हम्म जशी काही हे प्लास्टिक तयार करायलाच होती हे बाई फॅक्टरीत. या बाया ना इतकं स्वतःचं डोकं लढवतात, काही समजत नाही येईल. कपड्याच्या दुकानात गेले की असं दाखवतात की कपड्याच्या फॅक्टरीत ह्या सहा महिने कामाले होते. आता या बरण्यातल्या आणि या प्लास्टिकातल्या या बाईला काय समजते? पण तरी असं दाखवतात की जसे की सायंटिस्ट आहेत कुठले, शोधच काढतात आता नवीन काढून.
हम्म, बरं आहे हो, सर झाडं झटकं दिसते ना. हम्म, मी बी घेतो मग एक. अ भाऊ हे पा, तीन घेतो आम्ही अतीच आता, बरोबर सांगा.
बाई मी शेवटचा ऐंशी रुपयाचं एक सांगितलं, याच्यापेक्षा खाली मी आता करूच शकत नाही बाई. मलाच तर ऐंशी रुपयात पुरत नाही बाई. मी आज तर बाई शंभर रुपयाचं एक विकत आणलं, पण तुम्हाला आता ऐंशी रुपयाला देऊन राहिलो मी.
अ, काही नका सांगू, एकशे साठ म्हटलं पण तुम्ही आता एकशे साठात तीन देऊन द्या.
अरे एकशे साठात दोन होतं ना बाई, तीन कसं?
मग आता काय होऊन राहिलं, एक दिल शिल्लक तर काय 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 लय जो का आम्ही का कमी मागून राहिलो का? बेभाव थोडी घेऊन राहिलो आम्ही. बरोबर लावला, एकशे साठात तीन देऊन द्या आता. घेवा रंग घेवा जसने, तू कोणता रंग घेतो काय?
हाच पाहिजे मला, हा मस्त आहे निळा.
अरे वा बाई, नाही एकशे साठा तीन नाही पुरत, काही नका करू. हा, ते एकशे साठा तीन कसं काय पुरतील?
अ भाऊ पुरले आता, घेतले आम्ही, काही बी नका लावू आता. अं, तर पैसे आणून द्या तुम्ही.
काकू, माय पैसे देता का तुम्ही? माई आली संध्याकाळी वावरातून की मारून द्या तुम्ही.
बरं चालते.